नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार असा आता दावा खुद्द नाना पटोले यांनी केला आहे आणि त्याबद्दलची जी काही मागणी आहे ती मागणी आता जी काही येत्या सत्तावीस तारखेपासून होणारं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये मांडण्यात येणार आहे. सविस्तरमध्ये असं आहे की ज्याप्रमाणे त्यांना सांगण्या सांग त्यांच्या सांगण्याप्रमाणे की तेलंगणामध्ये, आता तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसने ज्या पद्धतीने सरसकट दोन लाखांपर्यंतची जी काही कर्जमाफी कर्ज होतं शेतकऱ्यांचं ते कर्जमाफी त्यांनी केली आणि म्हणून आता त्याचप्रमाणे जर मग आमचं सरकार तिकडे कर्जमाफी करत असेल तर इकडे शिंदे सरकार का करत नाही आहे? शिंदे सरकार, भाजपा सरकार, जे काही महायुतीचं सरकार आहे ते शेतकऱ्यांची लूट करत आहे असे सांगत असताना परत त्यांनी एक महत्त्वाचा विषय तिथे मांडला की दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या राज्यामध्ये फक्त सत्तावीस रुपये प्रति लिटर एवढा भाव मिळतोय आणि शासन ते जे काही आहे ते पंचेचाळीस रुपयांपर्यंत भाव हा मिळायला पाहिजे. कारण की शेतकऱ्यांचं जे काही दूध आहे ते शेतकऱ्यांचं दूध जर तुम्ही पॅकेट नाही यूज करत गेला किंवा जे काही अमूल वगैरे जे काही ब्रँड आहेत त्यांच्या पद्ध त्यांच्या जर पिशव्या आपण घेतल्या तर पंचावन्न ते साठ रुपये एवढा भाव शेतकऱ्यांच्या दुधाला तिकडे प्युरिफाय न म्हणता फक्त पॅकिंग करून जर त्यांना तुम्ही एवढा भाव देत असाल तर मग आमच्या शेतकऱ्यांच्या दुधाला भाव का मिळत नाही आहे आणि तोच भाव तुम्ही पंचेचाळीस कमीत कमी पंचेचाळीस रुपये तरी देण्यात यावा, नाहीतर जे काही मोठं आंदोलन आता आंदोलन आम्ही उभं करू असं नाना पटोले यांनी सांगितलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आता हिवा पावसाळी अधिवेशन होणार आहे सत्तावीस तारखेपासून, त्याच्यामध्ये सरसकट कर्जमाफीचा हा मुद्दा निघणार आहे आणि तो मुद्दा निघाला म्हणजे शासनाला सरसकट कर्जमाफी देणं भाग आहे. ओके, जरी त्यांनी सरसकट दोन लाखांपर्यंत कर्जमाफी नाही दिली तरी जे काही आपले महत्त्वाचे विषय जसं की पीक विमा झाला, गारपीटचं नुकसान भरपाई झालं, अवकाळी झालं किंवा दुष्काळी अनुदान असो, यांच्यापैकी कुठले ना कुठले तरी अनुदान हे शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांना द्यावेच लागणार आहे. त्यामुळे आता काँग्रेस आक्रमक झालं आहे. काँग्रेस आक्रमक झालं इन the sense शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. धन्यवाद.